सर्वांना कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी चाललेले आहे आज माझ्या माहेरी. कशासाठी चाललेले आहे माहेरी? ना की काही पैसे आणायला चालले, कशाला चालले? मी चालले माहेरी कुत्र्याचं पिल्लू आणायला.
ह्यांना सांभाळायला, ह्यांना तिकडे सोडून येतो कुत्र्याच पिलू
नाही नाही, ह्यांच्या घराला राखण, ह्यांच्या घराला नवरोबाच्या घराला राखण सांभाळायसाठी चालले कुत्र्याचं पिल्लू माहेरी आणायला. चला की. तर आणि आमची ही दोन पिल्ल,
घरी.
ही पिल्ल आमची घरी ठेवून चाललेली आहे. नको म्हणतात पप्पा, टू व्हीलरवर जाणार, टू व्हीलरवर जाणार आहे. तर चला आता मी निघालेली आहे माझ्या माहेरी. मी खूप खुश आणि आनंदी आहे. ए काय घ्यायचं नाही का पिशवी वगैरे? कुत्र्याचं पिल्लू कशात आणायचंय? हा सासू नाही पिशवी घ्यायला मोकळी. तर चला, मोबाईल घेतला का तुमचा? तर चाललोय आम्ही आता कुत्र्याचं पिल्लू आणायसाठी. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर. थोडस जातानाचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. काय रे नको येऊ म्हणतात पप्पा.
नको नको नको, मी नको म्हणलं, तूच जा गाडी घेऊन धर.
बघा इकडं नको येऊ. अरे लगेच येणार आम्ही तासाभरात, तासात येणार आहे.
नाही नाही
मग पिल्लू कसं काय आणायचं?
नको, ती तिला तिला पण घरी राहायचं, तू नको चल बस.
ते चिवताय ऐकायचं नाही मग परत चिवताय भांडण करण. कोण खायला घेऊन येते तुला बाळा? नको, रुसला पोरगा, रुसला माझा. लगेच यायचंय, त्याच्यामुळे काय विषय नाही.
फिरायला चाललोय.
फिराय नाही चाललो, पिल्लू आणायचं चाललो. चला बाय बाय सगळ्यांना. तर फायनली मी पोचलेले आहे माझ्या माहेरी आणि आम्ही आता आणलेले आहे कुत्र्याची पिल्ल आणलेली आहे.
सासरा म्हणते लगेच जा. हा दोन आणि दोन दोन हा हा घरी गेल्या दाखव.
तर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवणार आहे कशी आहे ती. कुणी आता जावाय असेल का कुत्र्याची पिल्ल नाही आला सासरी येतय आता जावं
हा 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 सासरा ब्लॅकमेल करतो तर म्हणतो जावा लवकर घरी.
काय.
असलं चाललं राहतो
आणि इकडं आहे आई. तर ही माझी आई आहे बर का.
आहे.
काय करता, लय बोलतात पोरी मला.
काय म्हणली तुला?
जे असं पाणी आता काय करायचं मी तरी
मग इथं एवढं दारात पाणी तरीला नाही, घसरली
चला उकाळा चहा.
चहा बुकार.
पडली, मोडला पाय हात, कस काय करायचं?
मग मला चहा बी चहा द्यायची नाही.
आणि आमचा अण्णा म्हणतात कुत्र्याची पिल्ल घेऊन लवकर जावं, कुत्री येईल तर चावल.
हा मग कुत्री ते जाते तिथे.
गद्याची म्हणजे काय मग आम्हाला हाकलून देतं का लगे कुत्र्याच्या?
हाकलायचं नाही, कुत्री माग लागले तर कुत्रीच नाही नेऊन द्यायची.
होय का? का आम्हालाच इथं टीव्ही.
काय नाही
या आमचा अण्णाचा चोपाळा
बस.
दिसते का अण्णा?
हम्म.
मला लोक म्हणते तुझ्या बापासारखी दिसते.
हम्म. आमचा कच कुत्रा जाऊ आमचा कुत्रा.
दिसते का नाही मी? आमचं कुत्र दाखव.
हो हो बघ टोम्या टोम्या बघ टोम्या बघ टोम्या उठला लगेच लगेच उठला टोम्या.
ऐंशी हजाराच्या फोन मध्ये कुत्र दाखव काय तुमचं? टोम्या टोम्या टोम्या, आहा
या, या. चल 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 हो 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 चल चल टोम्या चल.
अयो अयो आदे आदे टोम्या, माझी साडी धरू नको बाबा. तरी अण्णाचा टोम्या बर का.
दे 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 अण्णाच्या हातात हात दे.
चल चल
चल टोम्या, कुठं आणलाय टोम्या अण्णा?
चल चल चल. बावडे
लय ऍक्टिव्ह आहे अण्णा, खाऊन पिऊन चांगला गुडगुडीत झालाय. नेऊ का मग यालाच अण्णा?
शाबास.
<laughs> त्यातलं तुम्हाला राहू द्या.
नको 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 आता हे चांगलं हुशार झाले ते.
द्या की टोम्या, चांगला दिसतोय. असं आता तुम्ही कुत्रा द्याय नाही मला.
कुत्रा पण ते आता इथं पाळलंय ना.
लोकांचं बाप किती किती काय काय देते, तुम्ही कुत्रा द्याय ना मला.
हा घ्या घ्या चेपून चल बाई. हा चल चल चल.
ओ यांचा टोम्या घ्या आपल्याला. हो का किती डुबडुबीत आहे, टुनटुनीत झालाय खाऊन पिऊन. खात्या पित्या घरचा आहे बर का टोम्या. ओ टोम्या घ्या आपल्याला तरी.
सासरा लगेच हाकलून देते आपल्याला. घ्या
आपण नाही आहे कुठं माग लागले ना ते.
टोम्या टोम्या घ्या. ओ टोम्या घ्या अन्नाचं.
घ्या या अन्नाचा टोमॅटो घ्या आणि ती पण घ्या.
हा हे पण घ्या.
एवढी काय करायची नेऊन
कुत्रवळ करायचे काय?
बॉडीगार्ड पाहिजे ना आम्हाला. आम्ही काय बारीक माणसं आहे का?
कुत्रवळ करायचे काय?
हा, आम्ही काय बारीक बिरीक नाही आता.
होत
काय केले पाहिजे?
आमचा नाद नाही करा आता.
मुलग्याचं काढान केले आमचं घ्या आमचं खाव.
नको चल. हा, आमचा नाद नाही करा आता. हा.
आहे ना का?
हा.
होय का?
मुलग्याचं काढान केले साहेब.
मी म्हणून वाघ बी विचार काय?
आता ती जात्या नाहीच वरान तुला सुपारी बांधिली, सुपारी बांधिली नैला सुपारी बांधिली. लाडाच्या मैना लाग नवरी हळद लागली, हळद लागली ग नवरी हळद लागली. हळगदीचा गाना न गाना कुठी ती दनु दना, कुठी ते दनु दना ग आला उल्हास माझ्या मना. मांडगवच्या दारी नईत कशाने वल झालं, कशाने वल झालं ग कुलवरीच बाळ नाल, कशाने वल झालं ग कुलवरीच बाळ झालं.
वच्या दारी नाही तर कशाने वल झालं, कशाने वल झालं गईत वरीच बाळ नाल वल झालं ग कलरी वरीच बाळ नाल
दारी ग हळदी बाईच वाळवण, बाईच वाळवण ग हळदी बाईच वाळवण, बाईच वाळवण ग नवऱ्या देवाळाच खेळ येईन, बाळाच खेळ येईन ग नवऱ्या बाळाच खेळ येईन.
बाईच वाळवण ग हळदी बाईच वाळवण वाळवण अशी जेव्हा लिकीचं लग्न जमतं त्यावेळेस जो आपण घाणा भरल्या जातो, म्हणजे की नवरीला चुडा भरल्या जातो, त्यावेळेस जात्यावरती हळद फोडताना जे गाणं म्हणतात ते मी तुमच्याशी आज आई म्हणणार आहे आणि शेअर करणार आहे. तर आईला थोडीशी कॅमेऱ्याची भीती वाटते, पहिल्यांदा तीच कॅमेऱ्यासमोर गाणं म्हणणार आहे.
तर तिला म्हटलं घरात तुला भीती वाटते जराशी, ती घाबरती. खूप वेळा मी ट्राय केलं, खूप छान म्हणती, पण थोडंसं घाबरल्यामुळं तिला कॅमेऱ्यात बोलायची सवय नाहीये. तर आम्ही आलेलो आहे आमच्या आईच्या शेतात. आता इकडे ऊस वगैरे आहे. तर आम्ही थोडंसं त्या कोपऱ्यावर बांधाच्या बसणार आहे आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, स्क्रिप्ट न करता बघा. खरंच जेव्हा लेकीचं लग्न जमतं आणि तिचा घाणा वगैरे भरल्या जातो, तिला चुडा भरल्या जातो, त्यावेळेस आईला खूप रडायला येत असतं. का गं आई, तुला कसं वाटलं होतं माझ्या वेळेस?
हा, मला वाईट लागलं.
मग त्यावेळेस त्या गाण्याच्या स्वरूपात तिचं कौतुक गायल्या जातं किंवा तिला हळद लागल्या जाते.
जायची
ती आपण जातेवरती हळद काय म्हणतो, जातेवरती हळद काय म्हणतो, घाणा म्हणजे थोडक्यात तो घाणा भरल्या जातो. त्यावेळेस ती हळद काय
अंगाला लावू लागते नवरा नवरीच्या.
ती हळद ती अंगाला लावतात, ते तिचं गुण वगैरे घेऊन. तर मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला आता इथंच बसतोय आता आम्ही बांधावरती आणि निसर्गाच्या कुशीमध्ये थोडंसं असं गावाकडचं थोडंसं छानसं गीत. तर ही माझी आई आहे, तुमच्याशी थोडंसं गीत आई म्हटलेली आहे. जेव्हा मुलीला मागणी वगैरे येतात तेव्हा त्यावेळेस आई वडिलांची सांगण्याची जी पद्धत असते ती त्याच्या गीताच्या माध्यमातून मांडलेली आहे. तर आता मी चाललेले आहे घरी, माझ्या निघालेले आहे. तर इकडं आईचा शेतातला असा ऊस वगैरे आहे. तर आई, ज्या मुलींना आई नसती ते माहेरी येत नाही, टाळाटाळ करतात, तर त्याच्यावरती काय दोन तरी शब्द ती येतं की तुला नाही काय काल म्हणली ती आईच्या माघारी बाप नसत लेकीचा.
हा कोण? हा हा ते के हा लाव.
हा ती हा केलं की. हा आईला वाटलं कॅमेरा चालूच नाही, चालू आहे कॅमेरा. हा.
हा, आईच्या मागा आईच्या मागा इरीन बाप नवती लेकराचा, नवती लेकराचा ग बाप नवती लेकराचा. तुटली नांदूर गतरा उडाला पाकराचा, उडाला पाकराचा र मुळा उडाला पाकराचा. वाटच्या वाट सरान नको लावू तुझ पवटा, लावू तुझ पवटा न नको लावू तुझ पवटा. माझ्या त्या मातेचा न मला दाऊ की मुकवटा, दाऊ की मुकवटा न मला दाऊ की मुकवटा. बस.